तर आता आम्ही चाललोय ताईच्या घरी. आवरले आता सगळे निघाले, मी पण निघते कारण भार्गवचा आवरता आवरता हा टाइम झाला आणि मग आत्ताशी माझं पण आवरलं आणि आता आम्ही निघालोय. तर चला मग. वीरा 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 बाबू कुठे चालले?
वीरा कुठे जायचं, कुठे जायचं वीरा, कुठे जायचं? दुबई.
किती क्यूट दिसतंय, किती क्यूट क्यूट बबलय म्हणजे.
आज लय ढगळ ढगळ फ्रॉक घातला ना,
नाही पण लय छान दिसते फ्रॉक,
चल.
थोडी मोठी झाली.
मस्त दिसते. चलो
सारखं.
चला. वीरा वीरा
काय राहिलं नाही.
चावलंय वीराला इथं काहीतरी
इकडला मागचा दरवाजा.
मच्छर चावलाय, मच्छर
इथे चावलंय.
गोळ्या पाहू दे.
चला
गोळ्या तिथं घेऊ चला.
निघालो आता आम्ही. अभी हम चले भूर.
वीरा भार्गव इकडे बसला, भार्गव इकडे बसला बाबाकडं आणि सपनाकडे वीरा दीदी.
सोडून गाड्याला पण.
हा
अगं बाई वीरा किती मस्त बसली ग.
वीरा झालाय आनंद फिराय.
कुठे जायचं? भूर जायचं, भूर जायचं. अगं बाई किती बाली तोंड करत ग. <laughs> लय छान आहे ग म्हणजे शानाला.
आता आम्ही असे अंगावरती घेणार आहे.
हा आणि
आम्हाला
मागली डिक्की लावेल नाही ना?
भार्गव, भार्गव ए भार्गव, भार्गव
बाय.
भार्गव कुठे चालला? हा बुलबुल बुलबुल चालला, बुलबुल.
चला म्हणा ताई मावशीच्या घरी आता.
तोंड पाय, तोंड पाय त्याचं, तोंड पाय.
सुलेखा मावशीच्या घरी फिरायचंच काम आहे म्हणा मला.
रागा पाहून राहिलं बरं का.
मी चालले बोल आहे ना, आपण भूर चाललो.
अगं बाई लय क्यूट क्यूट दिसत पाय ना, किती भारी
बस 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 बस.
हे कसे बघते तेवढं भार्गव बघा कुठं बसला.
दिसत. हा हा
लय हुशार भार्गव, लय हुशार.
चलो.
किती आनंद होत बाई तिला जायचं.
सगळं कळत बरं का यार बोलतो.
कसे रडके रडके बिडके.
अजे नडकं किती भारी वाटतंय.
काय झालं? मावशी आहे ना आपली ती, आपली मावशी आहे.
नाही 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 नाही.
हा आईसारखं रडकय म्हणे.
दादू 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 घे घे, नको रडाय.
आणि चल चल चल. बाबू माझी बाबू,
बाबा आलं बा. अगं बाई लय खुश झाली ती.
ये बाबू,
घे बाय. अगं बाई आ गरमी ना आज लयच गरमी आहे.
ये बाबू माझ्या.
चला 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 चला.
बबलू लुगडे आणि घ्यायचे आहे ना. बस खाली, बस ना खाली,
हा चांगलं आहे.
मला बस ना खाली.
मला बी सुट्टीच आहे.
आ ए छान मस्त का,
मी कलर ना नको लय पिवळा पिवळा आहे.
छान दिसतो घातल्यावर लय.
हा का
मग
छान आहे का?
घातल्या मस्त. अजून एक चेरी कलरचा लय छान दिसतो, जांभळा चेरी.
अरे मला साडी आणायची होती, वेलवेटचा ब्लाऊज पीस घ्यायचा होता.
हा तो वरचा वर
ताई तुझी साडी सारखी
हा सेम माझ्या साडी सारखी होती.
ऑरेंज नको, हा छान दिसतो छान.
ए ही भारी वाटते ना.
कसं हिरवं का ऑरेंज?
ऑरेंज ना
हा मग घे मग ऑरेंज.
हे भारी वाटत ना. कलर नाही, डिझाईन भारी वाटते ना.
नाही आवडली,
नाही का?
एवढी नाही आवडली.
ही घेतली ना, ही ना तर मम्मीला ही चॉईस केली आहे. ह्या दोन साड्या चॉईस केल्या आम्ही. ही आणि
तर मरू दे, ही बरी झाली.
हे
मी हा ड्रेस घेते veeraसाठी.
इकडे चॉईस करते.
कसा आहे नक्की कमेंट्स करून सांगा.
अजून पान आले छान छान राहत्या. ए,
अजून विचार ना त्यांना.
थांब ना, ते दाखवताय त्यांचं, बघू द्या त्यांना.
अजून थांब ना, त्यांच्या एक एकाच
आता हा बघितलाय, अजून याच पॅटर्न मध्ये अजून दुसरे बघतो.
या पॅटर्न मध्ये पाहू, नाही तर मग फ्रॉक मध्ये पाहू.
तर हे बघा, ही माझी भाची आगाऊ नमुना.
काढून घेतले ना, दोन घ्यायचे का वेगवेगळ्या.
veeraला कपडे बघतोय आम्ही इथं. आम्ही बघतोय इथं. हा घेतलाय असा सुंदर,
तिला आहे ना असा स्लीवचा नाही आवडत.
लय भारी आहे ग.
ती पोर स्लीवचं घातलं का रडती.
हा घेतलाय मस्त.
काय हे घेतलाय ना, भारी कलर आहे.
हा घेतलाय वीरूला.
ए तुझा आणि माझा जरा जरा सेम कलर आला.
अनु दीदीला घ्यायचंय अजून आम्हाला
यो नाही,
नाही नाही, मला नाही घ्यायचं, राहू दे.
घ्यायचंय.
आणू दिली नाही घ्यायचं आता, नको.
लेडीज टी शर्ट कुठे हो? लेडीज टी शर्ट माझ्या
याच्याकडे पूर्ण गोल्ड आहे ग.
तर मित्राकडे पण फिश टँक.
लेकरांचा आणला. याच्यावर घालून दुसरं करून पाहिजे.
अनुष्का, तो मासा, तो व्हाईट मासा तो मित्र आहे का?
तुम्हाला जेवायचं नाही हा?
हा?
हे काही बोला.
हे काढा ना आपलं.
तेव्हा तेव्हा आला अनुष्काकडे.
मला हा लय आवडलाय.
मित्र आहे तो.
मला नाही. गोल्डन
हा तो बाई मला आवडला.
ऐक ना, तो व्हाईट कलरचा अनु दीदीचा मित्र आहे.
गोल्डी गोल्डी. तो म्हणतो मला घेऊन जाईल घरी. हा मासा
पनीर आहे, पनीर कुरकुरे, पनीर कुरकुरे.
पनीर कुरकुरे आहे ना, पनीर कुरकुरे.
पप्पा, अय पप्पा, अनुष्का, बाबाचा जोडीदार,
ये बाई. बाबाचं काय
बाबाचा जोडीदार.
बाबाचं कोणत्या जोडीदार आहे? इकडे आहे का?
काल
हो, हा आहे का बाबाचा? छोट्या इन्व्हर्टर
पाय ना कसं ऐकतोय दाजींच. झोप म्हणलं कसं झोपलाय.
झोपती.
पाय झोपला कसं तो.
उठ उठ उठ, मला बरं.
बोला ना.
मी हुशार आहे, झोपत आता.
पाय पा.
झोपली, झोपती घे, झोपून झोप, झोपा झोपा. हो बरं. बस बस बस, आता झोप, आता झोपून घे बरं, झोप घे झोपून. बोबो आला, बोबो येतो, चल झोप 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 झोप. आता घे झोपून, झोपा अच्छा झोपा. हा, झोपा झोपा खाली झोपा. अगं बाई, लय हुशार झालं गं. झोप. झोपली.
पाय सरळ करा.
पाय सरळ करा, अच्छा पाय खाली अच्छा करा, अच्छा. हा, झोपा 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 आता खाली झोपा झोपा. इथं उशी घ्या, हा उशी घ्या गं बाबा, उशी.
मन तरी ते बरं का. झालं.
दादा जवळ झोपा आता. हा, झोप.
झोपलो बाबा, काय शान.
हुशार झालं ग बाबड.
हे नाश्ते, पोहे, भेळ, चिताई.
धर, सपो.
दादा बाई, चल पोहे काय, चल बस. फॅन नाही, फॅन आहे ना.
फॅन आहे ना, झालं.
ए, ए, आता आम्ही भूल जाणार ना कोलपेवाडीला. कोलपेवाडीला भूल चाललं है ना. हा.
आम्हाला पण येऊ द्या.
मी मावशी कधी थांबणार म्हणा गालीत. अगो बाई. आणि विराम ताई बसली आहे. सगळे नाश्ते येतात होत आहे. तुला मोबाईल चाललो म्हणा आता आम्ही सुरेखा मावशीच्या घरून कोलपेवाडीला.
हा, महाराणीची. चला चला.
ये बाई महाराणी साहेब बापा.
या तिकडं महाराज आहे, हे महाराणी. आमचा मोबाईल द्यायचा ढकलून.
चला आता आम्ही निघालोय.
महाराजाचं जरा ना प्रजा बदलली थोडी.
थोडी चिडचिड.
प्रजा बदलली महाराजाची.
घेतलं
आता जाऊ दे, फक्त फेकू नको.
काय आजकालची जनरेशन लय अवघड आहे ग. आजकालच्या पोरांना काय कळत असेल एवढं.
माय मावशीकडे दे, माय मावशी.
हॅलो करून दाखव ना, हॅलो.
माय मावशीकडे दे.
दे.
दे माय मावशीकडे. फॅन बंद झाला ना?
फॅन
कोण बंद केला ग?
याचे गालच लय मऊ मऊ आहे बघ. अच्छा मऊ मऊ गालच आहे, सॉफ्ट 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 गाल. तबू तबू.
म्हणत असून फॅन काऊन बंद
केला फॅन बंद.
चला आता आपल्याला जायचं, चला घे पॅन्ट घालून चलो.
कोलपेवाडीला, कोलपेवाडीला जायचं. हा, कंटाळा आला तुला? कशी पाहते तिकडं, कशी पाहते डोकं.
चाललो आम्ही आता.
आम्ही काल रिटर्न जायचं हिशोबाने आलो होतो, कपडे.
हा ना, काही ड्रेस वगैरे काही घेऊन नव्हतो आलो. चलो चाललो म्हणा विला सांग म्हणा आम्ही चाललो, बूट चाललो. मम्मी चालली का?
दोन्ही टाकले.
Bye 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 कर मावशी, बाय कर. Bye bye.
ए डबर.
Bye bye.
मी म्हणलं.